नमस्कार, आज मी तुम्हाला गंगेच्या पृथ्वीवरील आगमनाची कथा सांगणार आहे. खूप वर्षांपूर्वी भगीरथ नावाच्या राजाने पवित्र गंगा नदी पृथ्वीवर आणण्याची इच्छा व्यक्त केली. त्याला वाटत होतं की गंगेच्या पवित्र जलाने त्याच्या पूर्वजांचे पाप धुवून जातील आणि त्यांना मोक्ष मिळेल. भगीरथाने ब्रह्मदेवाची प्रार्थना केली आणि ब्रह्मदेवाने होकार दिला, पण सांगितलं की गंगेचा जोरदार प्रवाह थांबवण्यासाठी फक्त भगवान शंकर हेच सक्षम आहेत. मग भगीरथाने प्रभू शिवाची मनापासून तपश्चर्या केली आणि गंगा आकाशातून जोरात खाली आली. पण शिवांनी शांतपणे तिला आपल्या जटांमध्ये अडकवून घेतलं आणि तिचा वेग कमी केला. मग त्यांनी तिला सात नद्यांमध्ये सोडलं: भगीरथी, जान्हवी, बिलंगा, मंदाकिनी, ऋषिगंगा, सरस्वती आणि अलकनंदा. गंगा मग भगीरथाच्या मागे गेली आणि त्यांच्या पूर्वजांपर्यंत पोहोचली. तिच्या पवित्र पाण्याने त्यांची पापं धुवून गेली आणि त्यांच्या आत्म्यांना मुक्ती मिळाली. यातून आपल्याला शिकवण मिळते की श्रद्धा, भक्ती आणि संयम यांच्या जोरावर कोणतंही मोठं कार्य पूर्ण होऊ शकतं. तुम्हाला जर ही स्टोरी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हाला कुठली गोष्ट पुढे आवडणार आहे ऐकायला ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.